बघा, एका संख्येला 156 ने भागल्यावर बाकी 29 राहते. जर त्या संख्येला 13 ने भागल्यास बाकी किती राहील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, ही बाकी 29 जेव्हा एका संख्येला 156 ने भागल्या जाते तेव्हा राहणारी बाकी 29. आता या गणिताला शॉर्ट मेथडनं सोडवायचं कसं? ही 29 बाकी आहे. गणित म्हणते त्याच संख्येला 13ने भागल्यास, म्हणजे हा 13 काय आहे? भागल्यास म्हणजे भाजक. जर त्या संख्येला 13ने भागल्यास बाकी किती राहील? पूर्वीच्या या बाकीला नवीन भाजकानं म्हणजे 13नं भाग द्या. लक्ष द्या, 13 दोन्ही 26 भाग देऊन उरणारी बाकी किती हो? 3. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न तात्काळ सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.